सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता राघव हा सिंधूला त्याच्या गाडीमधून शकुंतलाच्या घरासमोर घेऊन येतो. तर आता राघव सिंधूला म्हणतो की सिंधू, तू काळजी घे, ती शकुंतलाजी खूप शार्प बाई आहे. सिंधू म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, मी काळजी घेईल. आणि सिंधू जाऊ लागते, पण राघव हा सिंधूचा हात धरतो. सिंधू म्हणते, काय झालं, हात सोडा ना माझा. तेव्हा राघव म्हणतो, सिंधू तू काय विचार केलास? राघव म्हणतो, सिंधू जर तुला टेन्शन आलं असलं तर तू माझ्यासोबत चल, मी अन्वी आणि आयुषला शोधून काढील. तेव्हा सिंधू म्हणते की राघव, मला टेन्शन नाही आलं, अन्वी आणि आयुष यांना कुठं नेलं असेल हा मी विचार करते, असे सिंधू राघवला बोलते. राघव म्हणतो, सिंधू तू इकडे अशी एकटी असताना मला तुझी काळजी वाटणारच आहे. राघव म्हणतो की उद्या मी शकुंतलाबाईच्या घरी येतो, तेव्हा आपण दोघे अन्वी आणि आयुषला शोधू. अन्वी आणि आयुषला त्या शकुंतलाबाईने गोडाऊनमधून हलवलं म्हणजे नक्कीच तिने घरी नेलं असणार आणि तिलासुद्धा आपला डाऊट आला असणार. तर सिंधू म्हणते की अगदी बरोबर आहे तुमचं. राघव म्हणतो की तेव्हा सिंधू तुला सावध राहायला हवं आणि मी सांगितलेली गोष्ट लक्षात ठेव. आणि आता सिंधू ही राघवच्या गाडीतून उतरून डोक्यावर पदर घेऊन पुन्हा आता शकुंतलाच्या घरी येऊ लागते. इकडे आता मधू ही शकुंतलाला म्हणते की शकुंतलाजी, तुमच्या घरी कोण कोण आहे? तेव्हा शकुंतला म्हणते की तू आता नसत्या चौकशा करू नकोस मधुराणी. शकुंतला म्हणते की खरं तर घरी आलेल्या पाहुण्यांना आम्ही आमच्या दिवाणखान्यात बसवतो, पण तुम्ही तर डायरेक्ट आमची खोलीच गाठली. शकुंतलाजी म्हणते की इथे आम्ही कुणालाही येऊ देत नाही, तेव्हा आमच्या डोक्यावर बसण्याचा प्रयत्न करू नका मधुराणी. मधू म्हणते की तुमचा काहीतरी गैरसमज होतो, मी तुमची पाहुणी नाही तर तुमची पाठराखीण आहे. शकुंतला म्हणते की तू कसली पाठराखीण, नशीब समज तुला आम्ही आमच्या समोर बोलायला देतो. तेवढ्यात दरवाजाचा आवाज येतो, तर लगेच शकुंतला मधूला बोट करून थांबवते. लगेच आता शकुंतला म्हणते की थांब मी बघते. आणि शकुंतला बाहेर येते तर सिंधू बाहेर उभा असते. शकुंतला म्हणते की तू इथे काय करते? तेव्हा सिंधू म्हणते की मी माझी खोली कुठे आहे ते बघत होते. तेव्हा शकुंतला म्हणते की गडी माणसांच्या खोल्या तिकडे आहे, त्या बाजूला जा तिकडे. आणि शकुंतला पुन्हा मधूकडे येते, तेव्हा मधू म्हणते काय झालं? शकुंतला म्हणते काही नाही ग, कामाला एक नवीन बाई ठेवली तेव्हा तिला तिची खोली सापडत नव्हती म्हणून दाखवून दिली. मधू म्हणते कोण आहे ती आणि नाव काय तिचं? तर शकुंतला म्हणते साधना नाव आहे तिचं, लय बडबडी आहे ती आणि लय आगाऊसुद्धा आहे. मधू म्हणते की तुम्ही तिची नीट चौकशी केली आहे ना? तर शकुंतला विचार करते. लगेच शकुंतला राणीला म्हणते की आम्ही आलोच. आणि शकुंतला पुन्हा सिंधूकडे जाऊ लागते. सिंधू समोर येत आता शकुंतला लगेच सिंधूचा पदर वर करू लागते, पण तेवढ्यात आता शकुंतलाच्या हाताला राघव हा दाढी मिशा लावून तिथे येऊन थांबवतो आणि लगेच शकुंतला ही राघवकडे बघते. राघवला म्हणते की तुम्ही कोण? तर राघव म्हणतो की जरा दमानं बाईसाहेब. राघव म्हणतो की तिला विचारल्याशिवाय तिचा चेहरा पाहायचं धाडस केलंच कसं तुम्ही? शकुंतला म्हणते की हे बघा, ही आमच्याकडे काम करते आणि एका बाई माणसाला चेहरा बघायला काय हरकत आहे. शकुंतला म्हणते की आम्हाला अक्कल शिकू नका आणि आम्हाला न विचारता तुम्ही या घरात कसे आलात?
राघव म्हणतो की माझ्या कारभारणीला त्रास होत नाही ना, हेच मी बघायला आलोय. तेव्हा चेहरा बघितल्यानंतर त्रास होतो का असे शकुंतला राघवला बोलते. शकुंतलाजी म्हणते की आम्हा राजकारणी लोकांना ताक बी फुकून प्यावं लागतं आणि तुम्ही हिचा चेहरा दाखवू देत नाही आम्हाला. शकुंतला म्हणते की हे बघ साधना, तुझा नवरा आता आलाय आणि आता तू आम्हाला चेहरा दाखव, नाही तर तुला इथे काम करता येणार नाही. शकुंतला म्हणते की नाहीतर साधना तुझं गाठोडं उचल आणि निघ. तर लगेच राघव म्हणतो की अगं साधना, आता तू तुझा चेहरा असा का लपवतेस, तो आता समोर आणण्याची वेळ आली आहे. राघव म्हणतो की आता चालेल ना तुला आणि तू तयार आहेस ना? तेव्हा सिंधू पुन्हा रडण्याचे नाटक करते. तर आता राघव म्हणतो की बाईसाहेब आता तुम्हीच तुमच्या डोळ्यांनी बघा. तर आता सिंधूने तिच्या गालाला काळं लावलेलं असतं. तेव्हा आता हळूच राघव पदर वर करू लागतो. तेव्हा ते काळे बघताच लगेच शकुंतला डोळे झाकते आणि म्हणते की नाही नको. राघव म्हणतो की बाईसाहेब लय दिवसापूर्वी माझ्या हिचा अपघात झाला होता आणि त्यामुळे तिची एक बाजू गेली आणि त्यानंतर मग आम्ही कोणाला बी तिचा चेहरा दाखवत नाही. रडतच सिंधू म्हणते की ते चेहरा असा समोर धरून काम करायला मला आवडत नाही, नाहीतर मी तसाच पदरवर करून घरभर फिरते. तर शकुंतला म्हणते की नाही राहू दे. शकुंतला म्हणते की कुणी बी तुला पदरवर करायचं सांगितलं तर आम्हाला येऊन सांगायचं. शकुंतला म्हणते की आणि तुझ्या मालकाला सुद्धा सांग, आमचं घर आहे, ही धर्मशाळा नाही आहे. राघव म्हणतो की अहो छान छान बाईसाहेब आणि साधने, तुला जर काही लागलं ना तर मला फोन कर बरं का. तर लगेचच सिंधू ही एक बाजू आता तिरप्या डोळ्यांनी वर करून राघवकडे बघते आणि लगेचच आता सिंधूला राघवचे बोलणे आठवते. राघवने सांगितलेले असते की सिंधू काळजी घे बरं का, ती शकुंतला बाई खूप शार्प बाई आहे. राघवने सांगितलेले असते की सिंधू त्यांना हलक्यात घेऊ नको, ऑलरेडी त्यांना तुझ्यावरती संशय आला असेल. हे बोलणे सिंधूला आठवते. राघव म्हणतो त्यांनी जर तुझा चेहरा बघितला तर तू प्रॉब्लेम होईल. तेव्हा सिंधू म्हणते हो राघव. तर राघव म्हणतो की तसं काहीच होणार नाही, मी त्यासाठी प्रयत्न करील. हे बोलणे आता सिंधूला आठवते आणि राघव आपल्यासाठी धावून आला हे आता सिंधूच्या लक्षात आलेले असते. आणि त्यासाठी आता राघवने बॅगमधून आता सिंधूच्या चेहऱ्याला ते लावण्यासाठी बाजारातून सामान आणलेले असते आणि तेच सिंधूने आता लावलेले असते. इकडे राणी आता शकुंतलाच्या बेडरूममध्ये बसलेली असते आणि शकुंतलाची वाट बघत राणी विचार करते की या शकुंतलाजी कुठे गेल्या असतील आत्ता. तेवढ्यात राणी ही बाहेर येते आणि त्या वेशधारी वेशातल्या राघव आणि सिंधूकडे बघते. तर आता शकुंतला राणीकडे बघून राणीकडे येते आणि शकुंतला ही पटकन आता मधुला आतमध्ये नेते. राघव पाठीमागे बघतो आणि लगेच शकुंतला गेल्यानंतर राघव आता सिंधूला म्हणतो की सिंधू मी तुला सांगतोय ही बाई एवढी साधी बाई नाही आहे आणि मला तर आता अजूनच संशय यायला लागला आहे. राघव म्हणतो की आत्ता जरी ती शकुंतलाबाई दाखवत असली ना तिला तुझी काळजी वाटते, पण मला वाटतं तसं काहीच नाही आहे. आत्ता कुठं तिला तुझ्यावर विश्वास बसला तेव्हा तू सावध राहा आणि तिला संशय येऊ देऊ नकोस. राघव म्हणतो की आणि तुला काही जरी लागलं ना मला फोन कर, मी आहे. तर सिंधू म्हणते ठीक आहे राघव.
राघव म्हणतो की सिंधू, तू तुझी काळजी घे बरं का. तर सिंधू म्हणते की राघव, मी आजच काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. आणि सिंधू तिच्या डोक्यावर पदर घेते. मोठ्याने आता राघव जातो ग कारभारणी असे म्हणून तेथून निघून जातो. तर इकडे शकुंतला राणीचा हात धरून तिला पुन्हा बेडरूममध्ये आणते. शकुंतला म्हणते की अगं मधुराणी, तू बाहेर कशाला आली होतीस? कोणी तुला पाहिलं तर? कशाला स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतेस? मधु म्हणते, मी तुम्हाला फक्त एवढंच सांगायला आले होते की राघव आणि सिंधू गप्प बसणारातले नाही बरं का, ते कधीसुद्धा अन्वी आणि आयुषला शोधायला येतील. शकुंतला म्हणते की शोधू द्यात त्यांना, आम्ही बी त्यांच्या पुढचा दोन पावलं विचार करतो, ते त्यांना कधीच सापडणार नाही. शकुंतला म्हणते की आम्ही त्यांना तिथून हलवलंय. तर राणी म्हणते कुठे नेले? शकुंतला म्हणते की त्याची कुणी बी कल्पनाही करू शकत नाही. शकुंतला म्हणते की आम्ही फक्त त्यांना तिथून बघू शकतो, बाकी कोणालाही ते कुठे आहे त्याची कल्पनासुद्धा लागणार नाही. तेव्हा मधू म्हणते की तुम्ही मलाही सांगणार नाहीत का? शकुंतला म्हणते की काही गोष्टी कानापर्यंतच ठेवाव्या लागतात. त्यानंतर मधू म्हणते की तसंही जाऊ द्या, मला ते कुठे आहे त्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे, माझं काम होतं आहे ना आणि जाते मी, काही अपडेट असेल तर तुम्हाला देईल, असे म्हणत मधू जाऊ लागते. पण तेवढ्यात मधू थपकत म्हणते की सिंधू लॉकअपमध्ये आहे की नाही याची एकदा चौकशी करायला हवी. मधू म्हणते की राघवची एकच गोष्ट मला खटकते की तो मला किंवा घरच्यांना कुणालाही सिंधूला भेटू देत नाहीये आणि त्याला मी याचं कारणसुद्धा विचारलं पण तो काहीतरी फालतूच उत्तरं देतो, असे मधू शकुंतलाला बोलते. तेव्हा शकुंतला विचार करू लागते. इकडे आता शेरा तिथे येतो तेव्हा लगेच शकुंतला म्हणते की शेरा, अरे माझं काम झालं का? लगेच शेरा आता त्याने आणलेले पासपोर्ट आणि एक फॉर्म हा शकुंतलाला देतो. तर आता इकडे सिंधू विचार करते की या शकुंतलाचा काय प्लान आहे हे शोधून काढायलाच हवे. आणि आता सिंधू लगेचच मोबाईल बघून त्याच्यातील हेडसेट तिच्या कानात घालते. नंतर आता सिंधू म्हणते की आवाज का नाही येत मला? इकडे आता लगेचच सिंधूला आवाज येऊ लागतो. शकुंतला ही शेराला सांगत असते की पासपोर्ट आणि आता अमेरिकेत जाण्याचं तिकीट आलंय, ताबडतोब तुम्ही बॅगा भरायला घ्या, असे आता शकुंतला शेराला सांगत असते. आणि ते सर्व बोलणे आता सिंधू तिच्या ब्लूटूथमधून ऐकू लागते. शकुंतला म्हणते की एकदा आयुषराव त्या मुलीला घेऊन अमेरिकेत पोहोचले की मग तिचं या घरात नावही काढायचं नाही शेरा, आणि मग तिचीसुद्धा अवस्था तिच्या आईसारखीच करायची. सिंधू ते सर्व बोलणे ऐकते आणि मग ती मुलगी कुठे होती आणि कुणाबरोबर होती हे सांगू शकणार नाही, आणि जरी तिने सांगण्याचा प्रयत्न केला तरी तिच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही, असे आता शकुंतला शेराला सांगते. आणि ते तिच्या मोबाईलमधून आता सिंधू सर्व बोलणे ऐकते. शकुंतला म्हणते की आता त्या रत्नापारख्यांना कळेल, जो शकुंतलाशी नडला ना त्याचा विषय संपला. ते सर्व ऐकून आता सिंधू विचार करते की लवकरात लवकर शकुंतलाचा काय प्लान आहे ते शोधून काढायलाच हवं. पटकन आता सिंधू ही शकुंतलाच्या रूममध्ये येते आणि आता देवाला हात जोडत म्हणते की देवा प्लीज काहीतरी क्ल्यू दे मला. त्यानंतर आता सिंधू इकडे तिकडे उचकू लागते आणि एक ड्रॉवर उघडताच आता सिंधूला शेराने दिलेला तो एन्व्हलप आता समोर येतो. तो हातात घेत सिंधू त्यातील पासपोर्ट तिकीट बघते.
ते वाचल्यानंतर आता सिंधू म्हणते की आयुष एकटा अमेरिकेला चाललाय, मग अन्वीचं काय, ती कुठे आहे? सिंधू म्हणते की अन्वी आणि आयुषला वेगळं करण्याचा यांचा प्लान तर नसेल ना? इकडे आता शकुंतला ही DIG साहेबांच्या ऑफिसमध्ये येते आणि म्हणते की आम्हाला जरा त्या डॉक्टरीन बाईला भेटायचं होतं. तेव्हा DIG sir म्हणतात, काही काम होतं का? शकुंतला म्हणते की नाही, आम्हाला वाटलं असंच भेटून यावं, त्यांना काही बेलबिल मिळाली का? तेव्हा DIG sir म्हणतात की नाही. आणि DIG sir आता फोन लावतात. DIG sir आता राघवला तिथे बोलावतात आणि म्हणतात की राघव, यांना जरा सिंधूला भेटायचं, तेव्हा यांना सिंधूकडे घेऊन जा. तर आता राघव हा शकुंतलाकडे बघतो. राघव म्हणतो की यांना आता सिंधूला भेटता येणार नाही, तेव्हा कारण कायद्यानुसार यांना भेटण्याची आता वेळ संपली. तेव्हा शकुंतला म्हणते की हे सामान्य माणसांसाठी झालंय. तेव्हा शकुंतला म्हणते की DIG sir, तुमच्या या ऑफिसरला जरा समजवा, आमचा नाद करायचा नाही म्हणून. तर राघव म्हणतो कायदा सगळ्यांसाठी समान असतो. राघव म्हणतो की यांना जर सिंधूला भेटायचं असेल तर यांनी उद्या व्हिजिटिंग कार्ड घेऊन यावे. तर आता लगेचच शकुंतला म्हणते की DIG sir, आम्हाला यांच्यावर संशय यायला लागला, हे मुद्दाम तर आम्हाला सिंधूला भेटू देत नाही ना? राघव म्हणतो की तसं जर असतं तर उद्या मी स्वतःहून तुम्हाला सिंधूला भेटायला बोलावलं असतं का? शकुंतला म्हणते की DIG साहेब, मला यांच्यावरती संशय येतो, हे नक्कीच आपल्यापासून काहीतरी लपवतात. राघव म्हणतो की सर, असं काहीच नाही. तर शकुंतला म्हणते की मग ते पुराव्या निश्चित तुम्ही सिद्ध करा. शकुंतला म्हणते की आम्हाला फक्त एवढंच बघायचं आहे की डॉक्टरीन बाई गजाआड आहे की नाही. राघव म्हणतो सॉरी सर, मला कोणासाठी सुद्धा कायदा मोडता येणार नाहीये. तर शकुंतला म्हणते की आम्ही बघून येतो. तर राघव म्हणतो की शकुंतलाजी, तुम्ही कायदा हातात घेऊ शकत नाही सर, बघा ना. तर लगेच शकुंतला कुणाचं काही न ऐकता आतमध्ये जाते. शकुंतला आतमध्ये येताच राघव आणि DIG sir सुद्धा आतमध्ये येतात. तर त्या जेलमध्ये सिंधू नसते. तेव्हा शकुंतला म्हणते की DIG साहेब, बघा कुठे इथे डॉक्टरीन बाई. तेव्हा लगेच DIG sir म्हणतात की राघव, हे सर्व काय चाललंय? DIG sir म्हणतात की सिंधू कुठे आहे? तर लगेचच राघव म्हणतो की सर, I can explain, मी तुम्हाला सांगतो. तर लगेचच शकुंतला म्हणते की कायद्याचे रक्षण करणारेच भक्षक झालेत. शकुंतला म्हणते की पोलीस ऑफिसर हे डॉक्टरीनबाईचा नवरा आहे, तेव्हा जाण्यासाठी तिला नक्कीच या पोलीस ऑफिसरने मदत केली. तर आता DIG sir म्हणतात की राघव, सिंधू कुठे आहे? तर लगेचच राघव म्हणतो की सर, हे खोटं बोलतायत, यांनी आयुष जोशी आणि अन्वीला किडनॅप केलंय आणि आरोप हे सिंधूवर टाकतायत. तेव्हा लगेच DIG sir शकुंतलाकडे बघत म्हणतात की काय? तर शकुंतला नाटक करत म्हणते की अहो, आम्ही आमच्या पोराला कशाला किडनॅप करू? शकुंतला म्हणते की स्वतःच्या बायकोला वाचवण्यासाठी हे आमच्यावर आरोप करताय DIG साहेब. शकुंतला म्हणते की आता DIG साहेब, तुम्हीच आम्हाला सांगा, कोणती आई आपल्या लेकराला किडनॅप करेन? शकुंतला म्हणते की हे बघा, तुमच्याच हाताखाली असणारा हा पोलीस ऑफिसर एका गुन्हेगारालाच पळून जायला मदत करतोय. शकुंतला म्हणते की अहो, तुमच्या इमानदारीच्या खूप गोष्टी आम्ही ऐकल्या होत्या, म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो होतो.
शकुंतला म्हणते की आता आम्ही कुणाकडे न्याय मागायचा? तर लगेच राघव म्हणतो की DIG sir, माझं एकदा शांत चित्ताने तुम्ही ऐकून घ्या. तर आता DIG sir म्हणतात की राघव, तुम्हाला डिसअपॉइंट केलंय आणि आत्ताच्या आत्ता मी सिंधूला फरार आरोपी म्हणून घोषित करतोय. इकडे आता सिंधू ही शकुंतलाच्या घरामध्ये आता अन्वी आणि आयुषला शोधू लागते. तेवढ्यात आता सिंधूची नजर आडगळीच्या खोलीकडे जाते आणि तिला लॉक असते. तर लगेच सिंधू विचार करते की शकुंतलाने अन्वी आणि आयुषला इथेच ठेवले असणार, याला काल कुलूप नव्हते आणि आज कुलूप आहे. तर लगेचच सिंधू ते कुलूप तोडते आणि आतमध्ये जाते. तेव्हा त्या आडगळीच्या खोलीत अन्वी आणि आयुष तिथे बसलेले असतात. तेव्हा त्यांना बघून आता सिंधू ही पटकन अन्वी आयुषकडे येते. तर अन्वी आणि आयुषला मोठा आनंद झालेला असतो. तर लगेचच पाठीमागून शेरा हा टाळ्या वाजवत तिथे येऊ लागतो. तर सिंधू अन्वी आयुषला म्हणते की चला इथून लगेच निघायला हवं. तेवढ्या टाळ्या वाजवत शेरा म्हणतो की मला वाटलंच आणि पहिल्याच दिवशी तुझ्यावरती संशय आला होता, पण सिंधू तुझा खेळ आता संपलाय. तर आता सिंधू ही शेराकडे बघू लागते. तेव्हा आता शेराला यमाचा दरवाजाची भीती दाखवून आता सिंधू ही अन्वी आणि आयुषची कशी सुटका करते आणि शकुंतलाच्या हातावर तुरी देऊन अन्वी आयुषला कशी सगळ्यांसमोर घेऊन येते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.